गुगलवर गेले ना, तिथं फ्लावर ड्रॉइंग म्हणून सर्च करायचं. सर्च केलं, मग ह्यात जे ड्रॉइंग येईल तुम्हाला जे आवडेल ना ते घ्यायचे. जो तुम्हाला सोपा वाटेल किंवा जो आवडेल ना तो घ्यायचा. तो घेतला, डाउनलोड करायचा किंवा स्क्रीनशॉट काढायचा. डाउनलोड झाला.
ते आत्ताचं पण छान होता बघा, वेलासारखा नाही का?
आत्ताचा ना, हे वाला. तर स्क्रीनशॉट मारायचा आणि परत गॅलरीत जायचं. गॅलरीत गेलं की तो घ्यायचा आणि एकदम ब्राईटनेस करायचा. ब्राईटनेस केलं ना, खालच्या साईडनी ठेवायचा. झालाय का खाली? ठेवला खालच्या साईडनी की एकदम ह्याच्यावर अल्ला दे ना आपण हे करायचं, फिरवायचं. जशी डिझाईन आहे ना तसं पेन्सिलने हां ड्रॉ हे करायचं असं.
कोणतं पण फ्लावर काढलं
कोणतं पण तुम्हाला जे आवडेल ना ते काढा. त्यासाठी गुगलचा ऑप्शन दिला ना. सोपंच घ्या. असं प्रेस करायचं. याच्यावर आपल्याला चेन स्टिच टाकायचे. हा, लॉक स्क्रीन करता येत असेल ना तुमच्या मोबाईलला ऑप्शन असेल तर लॉक करायची स्क्रीन. जशी आहे ना तशी डिझाईन काढायची आणि यावर नंतर चेन स्टिच टाकायच्यात आपल्याला. आली.